नमस्कार मित्रांनो, आज 20 जून. आजही राज्यात काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आहे. आजही काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 20 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा जोर राहील, कोणत्या भागांमध्ये कमी राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जो काही कमी दाब होता मागील 2 दिवस ज्या कमी दाबाच्या प्रभावामुळे पाऊस झाला आहे, तो कमी दाब उत्तर पूर्व दिशेला सरकल्यानंतर महाराष्ट्राच्या उत्तर परिसरावर आहे आणि याची तीव्रता कमी होऊन हा कमी दाब विखरून गेलेला आहे. तर आता सद्यस्थितीला नागपूर विभागाच्या उत्तरी परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सौसर, वरुड, मुलताई या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू असेल, तर हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो, नाशिकच्या आसपासच्या परिसरातील पावसाचा जोर कमी झालेला आहे. उत्तर कोकणातील पावसाचा जोर आजपासून कमी आहे. हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये रत्नागिरी, सावंतवाडी तसेच आसपासचा परिसर या परिसरात देखील पावसाचा जोर आज कमी आहे. काय हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिकचा पूर्व परिसर, श्रीरामपूर, वैजापूर, इकडं अहिल्यानगर, जुन्नर तसेच मनमाड, मालेगाव, धुळे या भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये नंदुरबार, जळगाव तसेच शेंदवा, शिरपूर, खारगाव, बुऱ्हाणपूर हा सर्व परिसर या परिसरामध्ये देखील आज सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. काही काही भागामध्ये सूर्यदर्शन देखील आपल्याला बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन देखील होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते तुरळक भागामध्ये कमी ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण असल्यामुळे तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता.
नागपूर विभागामध्ये आज काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूरचा उत्तरी परिसर, सौसर, घोटी वगैरे हा जो कमी दाब आहे हा विखरून जरी गेला असला हा कमी प्रमाणात आहे, तर हा संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे गोंदिया आसपासच्या भागांमध्ये देखील आपल्याला पाऊस बघायला मिळेल. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वारासिवनी, घोटी, भंडाऱ्याचा उत्तरी परिसर मध्यम ते जोरदार पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागातील इतर परिसरामध्ये जसं की दक्षिण भाग, नागपूरचा दक्षिण परिसर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत मित्रांनो या नागपूरच्या उत्तरी भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र वातावरण हळूहळू आपल्याला कोरडं होताना बघायला मिळेल. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत वातावरण जे आहे ते आपल्याला कोरडं होताना बघायला मिळेल. तर कोकण विभागामध्ये जैसे ते ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम पावसांच्या सरी या परिसरामध्ये कोकणात राहतील. कोकणालगतच्या नाशिकच्या परिसरामध्ये, पश्चिम भागामध्ये, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागामध्ये पाऊस राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.